सात, आठ, नऊ आणि इथं शून्य. हा झाला सतराचा पाढा तयार. हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सतराचा पाढा खूप इंटरेस्टिंग पद्धतीनं आपण तयार करू शकतो. तो लक्षात ठेवण्यासाठी एक सिंपल ट्रिक आहे, तर ती गंमत म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. तर सतराचा पाढा तयार करायचा असेल आपल्याला तर अगोदर तीन आडव्या ओळी आणि तीन उभे कॉलम अशा पद्धतीनं करून घ्यायचे. पहिल्या रोमध्ये सलग येणाऱ्या तीन विषम संख्या लिहायच्या, म्हणजे एक, तीन, पाच. दुसऱ्या रोमध्ये पाच नंतर येणारी समसंख्या सहा, आठ आणि दहा, म्हणजे ह्या सलग येणाऱ्या समसंख्या घ्यायच्या. पुन्हा तिसऱ्या रोमध्ये दहा नंतर येणारी विषम संख्या अकरा, त्याच्यानंतर येणारी तेरा, त्यानंतर पंधरा आणि सगळ्यात शेवटी सतरा. तर ह्या पद्धतीने पहिल्यांदा विषम, सम, विषम ह्या संख्या मांडून घ्यायच्या आणि नंतर एक एक कॉलमचा विचार करताना या पाच पासून सुरुवात करायची. आपण इथं एक लिहून घ्यायचा, त्याच्या खाली दोन, तीन, क्रमानं तीन संख्या, त्यानंतर चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि इथं शून्य. हा झाला सतराचा पाढा तयार. सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, या पद्धतीनं हा सतराचा पाढा आपल्याला तयार करता येईल.